नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला खास असा होणार आहे, कारण बघा आम्ही झाडे लावायला आलेलो आहोत आपल्या शेतामध्ये. तर नुकताच आता पावसाळा सुरू झाला आहे आणि गेल्या वर्षीसुद्धा आम्ही अशी झाडे लावली होती आणि यावर्षीसुद्धा आम्ही आता वीस एकवीस झाडं आणलेली आहेत लावण्यासाठी. तर बघा आपण ठिकठिकाणी असे आता खड्डे खणलेले आहेत. चला बघूया. हे बघा असे आपण आता खड्डे खणलेले आहेत इकडे आणि अशा आंब्याची कलमे आपण लावत आहोत. हे बघा इथे आपण आता इकडे बाजूला खड्डे वगैरे खणलेले आहेत. असे खड्डे खणून तयार आहेत. हे बघा इथे पाच खड्डे खणलेले आहेत, तिकडे अजून खड्डे खणण्याचं काम चालू आहे.
थोडा हवा.
बस झालं. तर हे बघा आपण असे झाडे आणलेले आहेत. इकडे बघा आता खोदकाम चालू आहे, खड्डे खणण्याचं काम चालू आहे. आता आपण असे खड्डे खणत आहोत आणि अण्णा आपल्याला मदत करत आहे तिथे. अशा प्रकारे आता आणि आम्ही त्यात खत वगैरे टाकणार आहोत आणि झाडं वगैरे लावून घेणार आहोत व्यवस्थेमध्ये.
आणि ते दुसरे
अशा पद्धतीचे आपण आता आंबे कलम आणलेले आहेत आंब्याची.
आणि त्याच्या साईडची तिकडची कोणाची आहे?
ते पवारांची आहे. पवार.
हा पाणी साचलाय तो. हा.
ते शिंदे पवार इकडं चालू आहे.
हम्म. नाही पण आपण एक वर्ष घालायचं.
चला आता गवत मारायचं काम चालू आहे. बघा गवत मारून घेतोय आपण. तर हे बघा आता आपण जवळपास पंधरा खड्डे खणलेले आहेत आणि आता आपले अजून तीन खड्डे आपण तिकडे खणायला जात आहोत. ते बघा चला तर तिकडे जाऊया.
पुन्हा ना याच्यात घेऊया.
हा तीन बसतील ना.
तीन बसतील.
आता आपले खड्डे मारून झालेले आहेत आणि आता मी निघालो जेवण जेवण्यासाठी. तर चला जेवून येऊया आणि पुन्हा झाडे लावायला सुरुवात करूया. आम्ही खत टाकत आहोत झाडांना, तर मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित. चला आता जेवून आम्ही आलेलो आहोत आणि आता खड्डे आपले खणून झालेले आहेत आणि आता आम्ही हे बघा खड्डे खणून झालेले आहेत. आता आपण झाडे एक एक लावत घेणार आहोत. आमचे तिकडे दोन दोन झाडे लावून झालेले आहेत जेवून आल्यानंतर. बघूया आता किती वेळ होत आहे. आता तीन वाजलेले आहेत आणि अजून अठरा झाडे लावायचे आहेत आपल्याला. तर बघूया कसं होतंय आणि किती लावून होत आहेत.
इथंच
हे बघा कशी झाडे दिसत आहेत आपली, अजूनही लावायचे आहेत. हे बघा खड्डे खणलेले आहेत इकडे. मस्त असं वातावरण झालेलं आहे, मस्त असं पाऊस पडतोय रिमझिम. आणि आता बघा त्या ठिकाणी पाच झाडं लावलेली आहेत आणि इकडे एक दोन तीन चार, तिकडे चार आठ, आणि अजून आता त्या ठिकाणी ती लाईनमध्ये लावायचे आहेत झाडं. आता चार वाजले आहेत आणि पाऊससुद्धा सुरू झाला आहे. हे बघा वातावरण कसं मस्त झालेलं आहे. हे बघा इकडे कसं काम चालू आहे. हे बघा मस्त आता पाऊस पडतोय आणि आता चार वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि आता चहा आलेला आहे आमच्यासाठी आणि आता मी चहा घेतोय.
बाहेर ना बांधू कशाला लावताय?
मित्रांनो मस्त रिमझिम पाऊस सुरू झालेला आहे. आता झाडं लावतोय. बघा आपली नऊ झाडं आता लावून झालेले आहेत. चार वाजलेले आहेत आताशे. आपल्याला वीस झाडं कंप्लीट करायचे आहेत काही करून आज. अजून अकरा झाडं बाकी आहेत. तर बघूया आता आम्ही चहा वगैरे पिऊन झालेलो आहोत आणि आता इकडे त्या बाजूला सलग लाईनमध्ये लावून लावायचे आहेत झाडं. तिकडे पाच झाडं लावलेले आहेत आपण.
भेळ झाली का रे? भेळ झाली एकदम. हम्म.
हे बघा आता लास्ट तीन झाडं लावायचे आहेत आपली. इकडे एक, तिकडे दोन आणि हे एक लावायचं आहे.
तर मित्रांनो हे बघा, आता आपली फक्त चार झाडे लावण्याचं बाकी आहे. तर बघा तिथे लावणं सुरू आहे आता. सुरुवातीला आपण तिकडे पाच झाडे लावली, इकडे काही झाडं लावलीत, आता बारा तेरा इकडे झाडे लावली आहेत. एकूण आपली वीस झाडं कंप्लीट झालेली आहेत. हे बघा इकडे आता शेवटची दोन झाडं फक्त आता बाकी राहिलेली आहेत. हे दोन झालेले आहेत, राहिलेले आहेत बाकी. ते झाल्यानंतर आपला दिवसाचा नक्कीच टार्गेट कंप्लीट झालं आहे वीस झाडांचा. मध्ये पावसाने गोंधळ केला होता, वाटलं आता झाडं लावून देणार नाही आपल्याला, पण झालेले आहेत आता दोनच झाडं लावायची बाकी आहेत. तर बघा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जो कोण नवीन असेल तर त्याने आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.